ऐक, अरे बघा.
हा.
लुगडी फेडा.
ए,
अगं अगं लुगडी भिजवायची नाही ते.
लुगडं कशाला फेडायचे? आता हाय या साडीवरच पुरी आंघोळ करणार आहे.
आणि मग ओल्या पडताना जायचं काय?
आणि ओल्या पडद्यानं जायचं.
अगं माझं मत आहे तुम्ही लुगडी काढा.
असं होय.
हिचं उघड कवा भिजाय भिजलेलं वाळायचं.
लुगडं म्हणावं.
मग तेच की तिचं लुगडं कवा भिजलेलं वाळायचं.
हा, बर बर बर, चालतंय. कळमाच्या झाडावर साड्या ठेवायच्या.
हा, झाडाखाली ठेवा.
आणि मावशी, पहिली कुणी उडी मारते ती बघ बरं.
उडी टाका. होय ए छटाके छटाके इकडे.
पहिल्याचा नंबर.
आता बघ, पहिल्यांदा उडी कोण मारणार? अगो भया, जरा जपून सुधरून नवा.
बघ. हा.
अगं पाय घसरला, पालती उलटी पडली म्हणजे काय करायचं? अगं माझं मला उरकन आता मी कवा बघायचे. हा चला. जिलबीचं गाणं काढत होती ग, अशी अशी करत होती.
काय करायला लागली होती आता ही?
हा. काय उडी मारली अगं तरण्या ताट्या, पण तुम्हाला उडीचं कलम सुद्धा माहित नाही.
बघ ना. पुरी. बघ ना.
काय अशी उडी असती काय?
ए बावळट आहे त्या पुरी.
गुरवाची शेरड भिजल्यावानी पावसात.
बिळबिळीत.
हे?
ए, ए, अगं माझ्या तोंडावर थुका आला की.
तुझ्याकडे आलं काय आता?
मग काय तर या की चंद्रावळी.
ही ओळी आहे काय?
अगं हिनं काय आणलं ग बाया?
हो.
आता माझं बघ. काय ए, तुझं काय बघायचंय?
तुझं दाखव म्हणजे आम्ही आणाला 2 दिवस मिळलं नाही पाहिजे.
अगं तोवरच कसं घेतलं? तसं नव्ह गं.
मग हा उडीचं कलम.
उडीचा कलम. उडीचा कलम बघ.
आणि हे बघ, हे अगं बया, अगं बया,
मागे सर. सर म्हणं. अडकून पडशील केसानं.
आणि हे बघ, उडी अशी मार, फाक उडी मार, फाक.
हा पुढे असती का रांड?
पाणी फाकलं पाहिजे, हा बाजूला झालं पाहिजे.
पाणी चौकट फाडलं पाहिजे. अगं उडी मारल्यावर होत बरोबर.
हा
आले बघ.
येऊ दे, येऊ दे.
हा, चला.
हाय
आ बाबा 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 बाबा, काय केलं ग हिनं?
अगं बया,
अंगा फिंगात आलत का काही घ्या?
हिच्या अंगात समजत द्याव घुसलं एकदम.
हा अगं माय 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 माय, मग काय तर
बसा बसा. अग हिचा दंडवट लय निबार होता. अग अगं कसली उडी मारली गे. ए पोरीनो इकडे या. ए छटाके, ही मर्चडीशी छटाके. ए अशा उड्या मारायच्या. बका बक बका बक बका बक बका बक. हा पाणी खालनं वर गेलं पाहिजे.
खाल्लं कुठं वर गेलं पाहिजे
अगं बुडातलं पाणी कळंबाच्या झाडावर शेंड्याला लागलं पाहिजे.
कळमाच्या झाडाला. बरोबर.
आणि अशी उडी मारायची.
चला.
चला.
वा वा वा, पडचाल माग माग.
अग काय उडी मारली पोरी वा, माग बुडबुडे कशाच्या आहेत अगं?
बघ ना. हा हे हे. अगं मासं वळवळ करायला लागले तर पड्याला.
त्या गाळाचं बुडबुड येत्यात.
हा
मला वाटलं ह्यांच्या गाडग्याच्या आट्या दिल्या झाल्या काय की. आता उडी कोण मारते?
उडी अगं बाया बघ आता ही गवळण. I I I I I, पैलवानच आहे.
अगं बया,
अरे पैलवान
अगं बॉल उडल्यावानी उडली होती मी आता.
कशाला ग मावशे?
अगं तुझ्या येण्या जाण्यानं जमीन सुद्धा बदाबद करायला लागली.
अगं ही फळी आहे ना मावशे, ही हाय बघ लय ढिल्ली.
हा हे बघ, ती जरी दिली असली तर तुझा नट फिट आहे. तो उडी मारताना अशी मार, ही बाकीची माणसं बघून मार. आव कशी
आता उडी अशी मारते, मी जर उडी मारली तर तो सुद्धा बाजूला सरकली.
मारली
अगं गेलीच पाहिजे एका झटक्यातच.
ती बाजूला झाली पाहिजे, बरोबर आहे. हा हिच्या पाण्याची लाटच मोठी आहे ग.
हा
तुझं बघ का उडी बघ. हा उडी म्हणजे तुझं तोंड चढू दे की. अगं पण तू म्हण तर की जरा शब्द तुटाक तुटाक बोल की मग.
बोलण्याची पद्धत.
येऊ दे. हे का
बसायची केली ना तिला लवकर, पुढची तरी ती की बसायला.
अगं काय उडी मारली ग.
अर्ध बसत अर्ध.
अगं हिनं बाक्कीना उडी मारली, मी पाचकीना वर उडली.
बघ ना ए, कुठं
म्हणजे तिच्या पाण्याच्या तडाख्यानं. आता कोण उडी मारणार आहे?
चंद्रावळी काय म्हणती बघ.
आता मी
हा,
हा मी मी
मी मी स्वतः.
तू मारणार आहे?
हो.
अग तुम्ही पोरी ठोरी, आता बघा ही पण उडी कशी मारती आहे.
कशी
अशी उडी मारली पाहिजे, पाणी समजा खळखळून वर उडलं पाहिजे.
वर कुठे ग?
अगं शेंड्याला लागलं पाहिजे झाडाच्या, कळंबाच्या झाडाला.
कंबाच्या कंबाच्या. हा चल आता हो माग माझं बघ.
हा हा हा, तुझं बघ
काय बघायचं?
अगं उडीचं कलम.
उडीचा कलम.
कलम दाखवते का तुझंच दाखवते?
खाली बघ,
काय
खाली बघ,
मला वाटलं खाली बघ म्हणते काय.
खाली बघ.
हा हा आले बघ म्हणते होय. येऊ दे.
हा पैलवान अंगाचं ए या. कुठं आहे?
अग ते सांद निसटल्या का आवळल्याला हाय तर बघ.
काय केलं ग हिनं?
असं काय केलं?
अगं ही आयो माई आयो.
व्यायाम आहे होय.
हा
पाण्यात नीट जा व्यायाम घेऊन.
पाणी गार आहे का गरम आहे ग?
हा अगं गारच असतं पाणी, तापलं का गरम होत.
बोलता येत नाही पुढं पुढं.
येऊ दे येऊ दे येऊ दे. अग एवढं बोलली तुला बी नाही साधलं, तिचं खाली बारदिशी वाजलं.
काय वाजलं?
अगं पाणी टाकून तू
कशाला बोलत असती का? भलतंच बोलून जाती.
बाई अवघड जागेला लागतंय गे.
पाव आणि तिथं अवघड जागा आहे काय रांड पावळट पुरी सूर्यात आज्ञा नाही, त्यांना उडीची कल्पना नाही.
अगं काय उड्या मारल्या तरण्याच्या पोरी. हा शाबास.
आहे का नाही मावशी?
जुन्या जमान्यातली उडी.
डोळ्याचं पाणी पुसू मला रडायला यायला.
अगं ए तुझ्या शेंबडाला आग लावली तुझ्या डोळ्याचं का नाकातलं पाणी काढून फेकती.
डोळ्याचं पाणी टाकते बाय. अगं मावशी डोळ्याचं पाणी टाकते.
का बरं?
अगं मावशी आता उडी मी मारायची म्हणल्यावर कशी?
हा कशी मारली पाहिजे? कशी?
सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा, कराड जिल्हा माझ्या उडीला झटपटला.
वा आडाक बेडाक
ए आडाक बेडाक कशाला ग?
ते काय म्हणते ती सांगली, सातारा, कोल्हापूर, विटा, धारवाड, घारवाड, मोठ्या मोठ्या शहरातली डोंबारी तुझ्या उडीला बघत होते.
हा हा धारवाड तिला झटपटली. मग
इतकी अवघड उडी तू शिकली.
झाड कशाचं आहे?
हे कळमाच.
कळंबाचं झाड.
हा आ कळंबाच्या झाडाच्या शेंड्याला गेलं पाहिजे.
आट काय आपली पाणी उडी मारली गेलं पाहिजे.
हा
त्यांना म्हणावं आली बघ.
हा ए खाली बघ, ए आली बघ.
खाली कुठं बघ. मावशी उडी आली.
हा ए उडी आली तिची,
मावशी उडी आली.
येऊ दे.
मावशी
अगं काय अंगात आलं का दुपारची म्हणते?
अगं माझ्या उडीचं कलम आहे बाय.
मला वाटलं मर्या आहे का लक्ष्मी आहे घुसली हिच्या अंगात.
मावशी
हा
उडी मारू का नको ग?
आता मारते.
पाणी लय गार आहे ग,
अगं गार जरी असलं, अगं आपण रोज यायचंय काय, आजच्या दिवस 8 दिवसाला एकदा भिजायचं.
थंडी वाजती या. असं आहे काय?
हा येऊ दे, येऊ दे.
आली आली बघ. काय झालं?
पोटात कळ आली माग जरा अवघड व्हायला लागलं.
असू दे, शांत बस. आली
अगं उड्या मारते का तालमीत कुस्त्या खेळते?
माझी आकटीन आहे तशी, आकटीन आकटीन
बार बार येऊ दे. हा येऊ दे, येऊ दे तुझी ऍक्टिंग.
आली बघ.
येऊ दे.
अग काय कर,
पोरगी बोलली होती की
अग मी पवाय लागली की पाण्यात.
मला वाटलं घसरून पडली तशी पसरली, म्हणलं आता मागणं उचलावी हिला.
नको बाया उठ.
मला वाटलं हिचं मुंडकं गाळात घुसलं म्हणून मागणं उचलली का. अग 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 काय उडी मारली, काय उडी मारली, उडी मारावी तर.
झालं?
पोरीनो, आता तुम्ही पाच सहा जणी
हा
हा
काय करू?
माझं बघा.
ए
कसं आहे कसं नाही.
मी आता
अगं
तोंड फुटलं माईकनं.
बरं का, मी आता नग बोंगळी आंघोळ करते.
हा
अगं आपण सगळ्या पोरी आहेत.
आता मागे उघडे म्हण की का भोंगळे.
हा बोंगळी
हा हा काय
त्रास बोलू नको बाया.
भिडते.
शाबास,
आपण सगळ्या बायाच आहे ना.
बायात बायात. बरोबर.
आता मी उडी कंची मारती, पसार उडी.
कोणची मारती? पसार उडी.
हा अगं नुसतं पाय हलवायचं.
हा हा
अगे तसली मग त्याला सुळका म्हण की.
हा तशी चूळ का मारू का पोरीनो?
हा मार. हा आणि बघ. हा काय केलं?
तोंडात का बोट घालती?
अगं तुला म्हणलं दमानं जा म्हणून डोचवलं होतं.
असं झालं होतं.
हा
काय ग? येऊ दे. बघितलं का?
हा.
मारली का उडी ग? काय उडी? हा? तोंडाला पुसतीस काय ग?
काय करते काय राड?
ए ए, अगं काय तुला अक्कल आहे का? हा, बिताडाला घासले म्हणे घासते तिच्या तोंडाला.
अगं म्हणलं पाटण आता.
हा, पाटण तिथं पाट आहे होय ग?
काय ग?
काय उडी मारली? मला वाटलं एवढं बोलती तवा तू खरंच उडी मारायला नंबर बाज आहे.
अगं वयाच्या मानाने होत नाही ग.
<laughs> सुरकुत्या पडल्या ग.
हा हा.
म्हणजे तुझ्या अंगाला हा दम कमी झाला तुझा.
अगं अंगाचं नाव कवा घ्यायचे? हा
माग.
जाऊ दे.
उडी मारावी तर म्याच मारावी.
बघितलं का? तिने मारा म्हणती उडी.
हा, उडी मारावी तर म्याच मारावी. खाल्ली बघ,
काय झालंय?
खाल्ली बघ,
ए, खाली कुठं बघ.
आली बघ म्हणलं.
हा आली बघ, येऊ दे.
हा बरोबर.
काय ग?
बघा जरा माग सरा, उडेल तुमच्यावर पाणी ग.
का ग? काय? हा पाण्याचं म्हण की.
मग तसंच म्हणते की बाया.
बरोबर मागच आहे आम्ही सर्वजणी.
आगा गा गा गा
कशाचा आवाज आला ग?
गाडग्याच्या आठ्या दिल्या, पाणी सोडलं टाळीनं.
चांगलाय चांगलाय. मावशे, सगळ्या मुलींनी उड्या मारल्या आणि तू जी उडी मारली पाणी जी नाही झाले, याचे कारण काय?
हा हा, संत सखूबाई मला म्हणतात, 15 लेकरं झाली, नवऱ्याचा धक्का नाही अजून.
अगो बाया, मग 15 लेकरं झाली कशी काय?
महापुण्यवंत उसाला गेलती ऊस टोळी करायला.
चौकडलं गोळा करून आणलं काय?
2-3 कारखान्यावर फिरली, चक्कर मारली, काही इतका बारदाना वाढला.
हा चांगला मग.
हा पूर्व
काय झालं?
खेकड्यानं धरलं, टोची मारली.
झाला केकड्याचा, तुझ्याकडेच बरा आला केकडा ग.
खेकडा ग. अगं पोरी हो, खेकड्या डोकड्यानं कशी तोंड काढल्या ते.
हा तर बघते ती टाका मका.
हा
16 सहस्र गवळीचा मेळा.
पलीकडे.